Jalgaon Jal Jeevan mission अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजनेच्या कामाचे बिल काढण्यासाठी आवश्यक असणारा ग्रामपंचायतीचा करारनामा देण्याच्या मोबदल्यात ऐंशी हजार रुपयांची लाच मागणी करणाऱ्या तिघांविरुद्ध रामानंद नगर पोलीस स्टेशनला अखेर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक माहिती अशी की काव्यरत्न वाली चौकात सापळा रचण्यात आला होता. तो भानुदास पुंडलिक मते, सरपंच रिंगणगाव, तालुका एरंडोल, समाधान काशीनाथ महाजन, ग्रामपंचायत सदस्य, महिलेचे पती खाजगी विषम आणि संतोष नथू पाटील या इसमाला गुन्हा दाखल झालेले तिघांचे नाव आहेत. यापैकी संतोष पाटील यास लाचेची रक्कम घेताना अटक करण्यात आली आहे. या घटनेतील तक्रारदार हे शासकीय कंत्राटदार असून जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजनेचे काम त्यांनी पूर्ण केले होते. तरी देखील त्यांच्या कामात चुका लावून त्यांच्याकडे ऐंशी हजार रुपयांची लाच मागणी केली होती. त्यामुळे त्यांचे बिल प्रलंबित होते. हस्तांतर करारनामा करून देण्यासाठी ही लाच प्रकरण अखेर पोलीस अधीक्षक योगेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून स्मिता नवघरे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक सुरेश पाटील, बाळू मराठे, अमोल सूर्यवंशी आदींनी कामगिरी केली आहे. तसेच आरोपींना अटक करून पोलीस कोठडी मिळाली. असे अनेक सरपंच, जिल्हा परिषद सदस्य यांच्या करारनामे जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात असून ते ठेकेदारांकडून टक्केवारी मागितल्याशिवाय ग्रामपंचायतमधून करारनामा देत नाही. म्हणून कामांचं नुकसान होतं, भ्रष्टाचार होतो, त्यामुळे सर्वसामान्यांचं नुकसान होतं. अशा आरोपींना कडक शिक्षा व्हावी अशी मागणी सर्वसामान्य जनता करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.